shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महानगरपालिकेच्या मालमत्ता कर विभागाकडून मालमत्ता कर व पाणीपट्टी थकविणाऱ्या बिगर निवासी, व्यावसायिक व इतर अशा वीस मालमत्तांवर कारवाई करण्यात आली आहे. या मालमत्ता धारकांनी मालमत्ता कराची संपूर्ण थकीत रक्कम एकतीस मार्च पूर्वी महानगरपालिकेकडे जमा न केल्यास त्यांच्या मालमत्तांचा लिलाव करण्याचा निर्णय महानगरपालिकेने घेतला आहे. त्याची प्रक्रियाही प्रशासकीय पातळीवर सुरू करण्यात आली आहे. ज्यांच्या मालमत्ता जप्त करण्यात आलेल्या आहेत त्यांना थकीत कर भरण्यासाठी एकतीस मार्च ही शेवटची संधी आहे. त्यानंतर केव्हाही लिलाव होणार आहेत. त्यामुळे त्यांनी तात्काळ थकीत कर भरून मालमत्तेचा लिलाव टाळावा असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले आहे. विळद घाटातील विखे पाटील मेडिकल कॉलेजमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून काम करणाऱ्या चौघांनी दगडाने मारहाण केल्याची घटना पंचवीस फेब्रुवारी रोजी रात्री वैष्णवी इलेक्ट्रिक दुकानाजवळ दूध डेअरी चौक येथे घडली आहे. या प्रकरणी जखमी पांडुरंग भानुदास भगत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चौघांविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. काजल भरत गायकवाड व त्यांचे तीन अनोळखी सहकारी अशा चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जुन्या महानगरपालिकेजवळ एका अडतीस वर्षीय व्यक्तीचा मृतदेह आढळून आला आहे. सुशील शशिकांत बोदक असे मयत व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. बोदक हे बेशुद्ध अवस्थेत जुन्या महानगरपालिकेजवळ नॅशनल इलेक्ट्रॉनिक्स येथे आढळून आले. त्यांना त्यांचे नातेवाईक स्वप्नील राजेंद्र शिंदे यांनी जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृतदेह झाल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केले. याबाबत अधिक तपास कोतवाली पोलीस करत आहेत. दारू व सिगरेटसाठी पैसे न दिल्याच्या कारणावरून तिघांनी रिक्षा चालकास लाकडी दांडक्याने बेदम मारहाण केल्याची घटना बुधवारी रात्री उशिरा घडली आहे. ही घटना अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर इरिगेशन ऑफिस समोर घडली आहे. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. जावीद अली शहा सय्यद हे नेहमीप्रमाणे रिक्षा चालवून घरी परतत असताना संशयित आरोपींनी त्यांना अडवले. त्यांनी जावेद सय्यद यांच्याकडे दारू व सिगारेटसाठी पैसे मागितले. मात्र जावेद यांनी पैसे देण्यास नकार दिला. या गोष्टीचा राग येऊन वसीम सय्यद, शाबीर सय्यद व त्यांचा लहान भाऊ या तिघांनी त्यांच्यावर लाकडी दांडक्याने मारहाण केली आहे. मूग व मुगडाळीचा साठ पूर्णांक नव्याण्णव लाखाचा माल घेऊन त्यात मालाच्या बिलाचे अडतीस पूर्णांक एकोणसत्तर लाख रुपये न देता अहिल्यानगरच्या व्यापाऱ्यांची जळगाव येथे दोघांनी फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. सात सप्टेंबर ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान ही घटना घडली आहे. या प्रकरणी तक्रार अर्जाची चौकशी झाल्यानंतर कोतवाली पोलीस ठाण्यात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आले आहे. प्रशांत प्रकाश गांधी असे फसवणूक झालेल्या व्यापाऱ्याचे नाव आहे. त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून ममता संजय जैन, संजय नेमीचंद जैन या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.